प्रभाग क्रमांक 12मधील अपक्ष उमेदवारांना जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद. लातूर महानगरपालिकेच्या प्रचारास सुरुवात झाली असून प्रभाग क्रमांक 12मध्ये निलेश सत्यवान मांदळे निवडणूक चिन्ह सिट्टी, सुवर्णा विशाल पाटील निवडणूक चिन्ह कपाट, शोभा माधव सोनकांबळे निवडणूक चिन्ह गॅस सिलेंडर या अपक्ष उमेदवारांनी प्रभाग क्रमांक 12मधील जनतेच्या विकास कामासाठी एकत्र लढण्याचा निर्णय केला असून त्यांना प्रभागातील जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. यावेळी दत्ता माने, आदिनाथ कांबळे, नितीन राऊत, करण पवार, शिरीष मांदळे, सूरज घनगावकर यांच्यासह प्रभागातील मतदार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
माझं नाव निलेश सत्यवान मांदळे. मी प्रभाग क्रमांक 12मधून सर्वसाधारण पुरुष ड गटातून अपक्ष असा फॉर्म ठेवलेला आहे. थोडक्यात आमच्या प्रभागाची माहिती सांगायचं म्हटलं तर प्रभाग क्रमांक 12 हा गोरगरिबांचा प्रभाग आहे. इथे सर्व जनता आहे सामान्य आहे, सर्व इथे नोकरदार वर्ग नाही आहे. जे हाताला मिळेल ते काम करणारे लोक आहेत. आणि माझा अजेंडा हा एकच असणार आहे, प्रत्येक घरातील एका तरुणाला चांगल्या प्रकारचा त्याच्या हाताला रोजगार मिळेल याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. दुसरी समस्या अशी आहे, नगरसेवक हा जनतेचा सेवक असतो, त्याची व्याख्याच पूर्ण बदलून गेलेली आहे. तरी नगरसेवक हा जनतेचा सेवक असतो हे मला जनतेला दाखवून द्यायचं आहे. अर्ध्या रात्री जरी फोन केला तर मी आतापर्यंत त्यांच्यासाठी उपलब्ध राहिलेलो आहे. मी तळागाळातला कार्यकर्ता आहे. कालचं बघितलं असाल तुम्ही, कालचे उमेदवार गाडीमध्ये होते, फोर व्हीलरमध्ये, सामान्य जनता त्यांच्या पाठीमागे चलत. कुठला न्याय आहे? तुम्ही आताच त्यांना दाखवला त्यांची लायकी. पण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, शेवटपर्यंत जमिनीवरच राहणार आणि मरेपर्यंत जमिनीवरच राहणार हा शब्द देतो. आणि प्रत्येक माझ्या माया माऊल्यांना, माझ्या युवा मित्रांना एक आवाहन करतो, ही आपल्याला एक संधी आहे. पुढे कितीतरी सत्ताधारी असला, पैशाने कितीतरी मोठा असला तरी या गरिबाच्या लेकराला साथ द्या. विकास आणि प्रभागात सर्व युवकांना हाताला काम 100% देण्याचा प्रयत्न करेन. एवढं बोलतो, थांबतो. माझं चिन्ह हे शिट्टी आहे.
तुमच्या पुढे मोठे मोठे पक्ष आहेत, काँग्रेस आहे, भाजप आहे, राष्ट्रवादी आहे, त्यांना कसं आव्हान करणार आहे तुम्ही आता?
ते माझ्यासाठी खूप सोपं आहे सर, कारण मी माझा जन्मच प्रभागातला आहे. माझं जन्म ठिकाण प्रभाग आहे, घरोघरी माझी ओळख आहे. त्याच्यामुळे हे माझ्यासाठी एकदम सोपं काम आहे. घराघरात माझी ओळख आहे. सर्व समाज, सर्व लोक, सगळ्यांचा मला खूप असा पाठिंबा आहे. त्यामुळे माझ्यासाठी काही मोठी गोष्ट नाही.